आणि आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. रायगड जिल्ह्यातल्या पनवेल तालुक्यात महानगरपालिकेचा हरित उपक्रम, उद्यान विभागामार्फत 600 झाडांचं वृक्षारोपण. बीड जिल्ह्यात केज तालुक्यात होळ इथल्या रेशन दुकानातील धान्य काळा बाजारात विक्रीसाठी नेताना दुकानदारावर पोलिसांची कारवाई, 44 क्विंटल धान्य जप्त. केंद्र शासनाच्या PME बस योजनेद्वारे नागपुरात मनपा आयुक्त डॉ. अभिजीत चौधरी यांच्याकडून बसेसची पाहणी. वाशीम जिल्ह्यात वन्य प्राण्यांकडून खरिपाची कोवळी पिकं जप्त, वन विभागानं बंदोबस्त करण्याची शेतकऱ्यांची मागणी. आणि चंद्रपूरमध्ये जटपुरा गेट इथून पोलिसांकडून अंमली पदार्थ विरोधी जनजागृतीसाठी रूट मार्च.